श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आता लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला खूप महत्त्व आहे. यंदा श्रावण महिना ऑगस्टमध्ये सुरू होत आहे. तर बघा, पाच ऑगस्टला श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून हा श्रावण महिना सुरू होणार आहे. यंदा श्रावण महिन्यामध्ये पाच श्रावणी सोमवार आले आहेत. श्रावणात महादेवांची मनोभावे पूजा केल्याने भगवान शिव आपल्यावर लवकर प्रसन्न होतात. तसेच बघा, श्रावण महिन्यामध्ये जो भगवान शिव यांची मनापासून श्रद्धेने सेवा करतो त्यांच्यावर भगवान शिव लवकर प्रसन्न होतात असे सुद्धा म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूप महत्त्व आहे. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. तसेच बघा, या श्रावण महिन्यामध्ये अनेक व्रत वैकल्ये आणि सणवार सुद्धा येत असतात. म्हणून या श्रावण महिन्याला व्रत वैकल्यांचा आणि सणांचा महिना म्हटला जातो. तर या श्रावणाच्या महिन्यामध्ये आपल्याला भगवान शिव आपल्याला प्रसन्न होण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी, भगवान शिव यांचा आपल्यावर कृपाशीर्वाद राहावा यासाठी आपल्याला काही सेवा आणि उपाय करायचे असतात. आणि त्याचबरोबर बघा, भगवान शिव यांना प्रिय असलेल्या काही गोष्टी अर्पण केल्या आणि आपल्या घरामध्ये जर त्या गोष्टी आणल्या तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी लागते आणि भगवान शिव यांची आपल्यावर कायम कृपादृष्टी राहते, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. तर बघा, अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आणल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते, त्याचबरोबर भगवान शिव असणार शिव यांना सर्वात प्रिय असणाऱ्या या गोष्टी आहेत. या जर गोष्टी आपण या श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरी आणल्या आणि तसेच श्रावण सोमवारी जर भक्तिभावाने भगवान शिव यांची पूजा केली तर नक्कीच भगवान विष्णू आपल्यावर लवकर प्रसन्न होतात. भगवान शिव हे भोले आहेत, ते लवकर भक्तांवर प्रसन्न होतात. त्यांना फक्त मनापासून श्रद्धेने त्यांची सेवा केली तर ते लवकर प्रसन्न होतात असे सुद्धा म्हटले जाते. म्हणूनच या श्रावण सोमवारी आपल्याला भगवान शिव यांच्या सर्वात आवडत्या गोष्टी आपल्याला घरी आणायच्या आहेत आणि भगवान शिव यांची मनापासून श्रद्धा करायची, भक्तिभावाने पूजा करायची आहे. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, भगवान शिव यांच्या पूजेमध्ये रुद्राक्षाला फार महत्त्व आहे. तर भगवान शिव यांना अत्यंत प्रिय असणारे रुद्राक्ष हे गळ्यात घालणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर बघा, श्रावणामध्ये रुद्राक्ष घरी आणल्यास आर्थिक समस्या दूर होतात. तसेच पती पत्नीच्या जीवनासाठी सुद्धा ते दे खूप फायदेशीर असतात. त्याचबरोबर बघा, तसेच देवघरात रुद्राक्ष ठेवणे हे अत्यंत शुभ मानले जाते. रुद्राक्षाचे पाचमुखी, एकमुखी यासारखे प्रकार आहेत. तर हे रुद्राक्ष श्रावण महिन्यामध्ये जर आपल्या घरामध्ये आणले आणि त्यांची आपल्या देवघरामध्ये ठेवून जर पूजा केली तर भगवान शिव आपल्यावर प्रसन्न होतात असे सुद्धा म्हटले जाते. तर भगवान शिव यांना दुसरी आवडती गोष्ट म्हणजे डमरू. तर भगवान शिवांच्या आवडत्या वाद्यांपैकी एक डमरू आहे.
तर बघा, डमरू हे श्रावण सोमवारी किंवा श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरी आणायचे आहे आणि हे घरात ठेवल्याने तुमच्या घरात महादेवांचा वास कायम राहतो आणि डमरूच्या आवाजाने प्रत्येक नकारात्मक ऊर्जा ही दूर होते आणि घरातील वातावरण शुद्ध होते. त्याचबरोबर बघा, श्रावण महिन्यात डमरू घरू आण घरी आणून पूजेच्या वेळी रोज वाजवला तर त्याच्या आवाजाने मानसिक शांती मिळते, शिवाय अनेक प्रकारच्या समस्यांपासून सुद्धा मुक्ती मिळते. तसेच बघा, भगवान शिव यांच्या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेलाचे पान. तर भोलेनाथांना बेलाचे पान हे अत्यंत प्रिय आहे. सोमवारची पूजा बेलांच्या पानाशिवाय ही अपूर्ण राहते. म्हणूनच बघा, जर श्रावण सोमवार आपण पूजा करणार असाल तर नक्कीच आपल्या घरामध्ये बेलाचे पान हे आवश्यक आहे. म्हणूनच बघा, आपल्याला भगवान शिव यांची सर्वात आवडती गोष्ट आहे हे बेलाचे पान. बेलाचे पान भगवान शिव यांना अर्पण केल्यास सर्व प्रकारची संकटे दूर होतात. आणि त्याचबरोबर बघा, बेलाचे पान हे अर्पण करताना आपल्याला लक्षात ठेवायचे आहे की ते तुटलेले नसावे आणि त्या पानाला तीन पान आवश्यक आहे. तर बघा, हे तीन पान असलेले बेलाचे पान भगवान शिव यांना अर्पण करून आपण पूजा केली तर भगवान शिव लवकर प्रसन्न होतात असे सुद्धा म्हटले जाते. आणि त्याचबरोबर बघा, बेलाचे फळसुद्धा आपल्याला मिळाले तर आपण या श्रावण सोमवारी नक्की घेऊन यावे. यामुळे सुद्धा भगवान शिव लवकर प्रसन्न होतात आणि भगवान शिव यांना हे सर्व सर्वात आवडते फळ आहे. तसेच बघा, गंगेचे पाणीसुद्धा भगवान शिव यांना हे अत्यंत प्रिय आहे. हिंदू धर्मामध्ये गंगा नदीला खूप पवित्र मानले जाते. यामुळे आपल्या घरामध्ये गंगाजल ठेवणे हे अत्यंत शुभ मानले जाते. आणि त्याचबरोबर बघा, भगवान शिव यांना अभिषेक करायचा असेल तर आपण गंगाजलाने सुद्धा अभिषेक करू शकता. तर बघा, आपल्याला भगवान शिव यांची पूजा करण्यासाठी, त्यांचा अभिषेक करण्यासाठी आपल्याला गंगाजल हे आणायचे आहे. आणि दर सोमवारी किंवा दररोजसुद्धा तुम्ही श्रावण महिन्यामध्ये भगवान शिव यांना अभिषेक करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे जर आपण दररोज भगवान शिव यांचा गंगाजलाने अभिषेक केला तर सर्व आपल्या मनोकामना पूर्ण होतात, आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते असे सुद्धा म्हटले जाते. म्हणूनच भगवान शिव यांच्या पूजेमध्ये गंगाजलाचे फार महत्त्व आहे. म्हणूनच हे श्रावण महिन्यामध्ये आपल्याला घरी आणायचे आहे. त्याचबरोबर बघा, चांदीचा किंवा दगडी नंदी बैल. तर भगवान शिव यांना सर्वात प्रिय असणारे नंदी सुद्धा आपल्या घरामध्ये ठेवल्याने आपल्या घरातील सर्व आर्थिक समस्या दूर होतात. तर बघा, जर तुमच्या घरामध्ये खूप आर्थिक समस्या असतील, पैशाबाबतीतील काही समस्या येत असतील तर आपल्याला सोमवारी किंवा या श्रावण महिन्यात कुठल्याही दिवशी आपल्याला चांदीचा नंदी आपल्या घरामध्ये आणायचा आहे. आणि जर तुम्हाला चांदीचा नंदी जर आणणे शक्य होत नसेल तर दगडीसुद्धा नंदी तुम्ही आणू शकता आणि आपल्या देवघरामध्ये प्रतिष्ठापना करू शकता. तर बघा, जर नंदी आपल्या घरात देवघरामध्ये असेल तर भगवान शिव यांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. तसेच बघा, जर तुम्हाला शिवलिंग आणायचे असेल, ते आपल्या घरामध्ये प्रतिष्ठापना करायची असेल तर शिवलिंग आपल्या घरामध्ये श्रावण सोमवारी किंवा श्रावण महिन्यामध्ये आपण आणू शकता.
तर बघा, श्रावण सोमवारी पारद शिवलिंगाची सुद्धा आपण स्थापना करू शकता. स्नान आणि ध्यान केल्यानंतर शिवलिंगाची स्थापना करायची असते. शिवलिंगाची आपल्याला विधिवत पूजा करून आपल्या देवघरामध्ये आपल्याला ते स्थापन करायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला श्रावण सोमवारी किंवा श्रावण महिन्यामध्ये भगवान शिव यांना प्रिय असणाऱ्या या वस्तू आपल्या घरामध्ये घेऊन यायच्या आहेत. या वस्तू जर आपल्या घरामध्ये आल्या तर भगवान शिव यांचा आपल्यावर कायम कृपाशीर्वाद राहतो आणि भगवान शिव आपल्यावर लवकर प्रसन्न होतात. म्हणूनच बघा, आपण व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे भगवान शिव यांना सर्वात प्रिय असणाऱ्या या गोष्टी आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत आणि मनापासून भगवान शिव यांची आपल्याला मनापासून सेवा करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.